शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये असं आपल्याला आपल्या वाडवडिलांकडून सांगितलं जातं, परंतु कदाचित उद्धव ठाकरेंना हे कुणीच सांगितलं नाही. सांगितलं असतं तर कदाचित ते दोन हजार बावीस नंतर कोर्टाची पायरी चढलीच नसते. शिवाय जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड याप्रमाणे गेल्या साडेतीन वर्षांपासून चाललेल्या प्रकरणाला अजूनही न्याय मिळालेला नाही. याला अन्याय म्हणायचं नाही तर मग काय? गेल्या साडेतीन वर्षांपासून शिवसेना पक्षाच्या नाव आणि चिन्हाचा वाद हा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. काल बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या खटल्याचा निकाल लागेल अशी सर्वांचीच अपेक्षा होती. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या सुनावणीकडे लागले होते, परंतु निकालाच्या ऐवजी मिळाली ती पुढची तारीख. कालच्या सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलं, कोर्टाने हा निकाल का दिला नाही, पुढील सुनावणी कधी होणार आणि त्यावेळी वर्तमान सरन्यायाधीश बी आर गवई पदावर असतील की नवीन सरन्यायाधीश येतील आणि त्याचा परिणाम काय होईल, या सर्वच प्रश्नांची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रथम या विवादाची पार्श्वभूमी समजून घेऊया. शिवसेना हा महाराष्ट्रातील एक प्रमुख राजकीय पक्ष आहे, ज्याची स्थापना बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्ट साली केली. पक्षाचे चिन्ह धनुष्यबाण हे आहे, जे त्यांच्या राजकीय ओळखीचे एक प्रतीक आहे. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत मोठी फूट पडली. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील मुख्य पक्षापासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. शिंदे गटाने दावा केला की तेच खरी शिवसेना आहेत आणि पक्षाचे नाव व चिन्ह त्यांच्याकडेच राहिले पाहिजे. या उलट उद्धव ठाकरेंनी हे दावे फेटाळले आणि निवडणूक आयोगाकडे याचिका दाखल केली. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक आयोगाने शिंदे गटाला शिवसेना नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह दिलं. यामुळे उद्धव ठाकरे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं पक्षाचं नवीन नाव आणि मशाल हे नवीन चिन्ह मिळालं. ठाकरे गटाने या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. त्याचबरोबर आमदार अपात्रतेच्या याचिकाही कोर्टात आहेत. हा खटला दोन हजार बावीस पासून प्रलंबित आहे आणि त्यात अनेक सुनावण्या झाल्या आहेत. महाराष्ट्रातील राजकीय स्थैर्य, निवडणुका आणि पक्षांच्या ओळखीशी संबंधित असलेला हा मुद्दा अतिशय संवेदनशील आहे. गेल्या तीन वर्षात महाराष्ट्र विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका झाल्या आणि या विवादाचा परिणाम राजकीय समीकरणांवर पडला आहे. काल बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टात या खटल्याची सुनावणी होणार होती.
संपूर्ण राज्यात उत्सुकता होती, कारण अनेक माध्यमांनी अहवाल दिले होते, रिपोर्ट्स दिले होते की आज अंतिम निकाल येऊ शकतो. परंतु प्रत्यक्षात काय घडले? सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने, ज्यात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांचा समावेश होता, हा खटला अंतिम सुनावणीसाठी पुढे ढकलला. खंडपीठाने म्हटले की शिवसेना विवादाची अंतिम सुनावणी ही पुढच्या वर्षी म्हणजे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होईल. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्ह विवादाची सुनावणी ही बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला होईल. सुनावणी दरम्यान काय चर्चा झाली तर वकिलांनी दोन्ही बाजूंकडून युक्तिवाद सादर करण्याची तयारी दाखवली. ठाकरे गटाच्या वतीने वरिष्ठ वकील कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केला, तर शिंदे गटाकडून हरीश साळवे आणि मुकुल रोहतगी यांनी. खंडपीठाने दोन्ही पक्षांना प्रत्येकी तीन तासांचा वेळ अंतिम सुनावणीसाठी दिला आहे. कालच्या सुनावणीत खंडपीठाने म्हटले की हे प्रकरण जटिल आहे आणि पूर्ण युक्तिवाद ऐकण्यासाठी पुरेसा वेळ हवा, त्यामुळे हे अंतिम सुनावणीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पुढे ढकलण्यात आले. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले की हे दोन्ही विवाद म्हणजेच शिवसेना आणि एन सी पी हे एकमेकांशी संबंधित आहेत, म्हणून त्यांना सलग दिवशी सुनावणी घेण्यात येईल. कोर्टाने निकाल का दिला नाही याचे मुख्य कारण म्हणजे कालची सुनावणी ही अंतिम सुनावणी नव्हती. हा खटला अनेक वर्षांपासून म्हणजेच गेल्या तीन वर्षांपासून प्रलंबित असल्याने कोर्टाला पूर्णपणे युक्तिवाद ऐकण्याची गरज आहे. सुप्रीम कोर्टाच्या व्यस्त वेळापत्रकामुळे असे विलंब होतात. याशिवाय न्यायालयीन प्रक्रियेत अनेकदा अतिरिक्त कागदपत्रे, पुरावे सादर करणे गरजेचे असते. कालच्या सुनावणीत दोन्ही पक्षांनी जलद सुनावणीची मागणी केली, परंतु खंडपीठाने जानेवारी पर्यंत वेळ दिला. काही माध्यमांच्या अहवालानुसार, बातम्यांनुसार कोर्टाने हे प्रकरण प्राधान्यक्रमाने ठेवले आहे, परंतु न्यायालयीन सुट्ट्या आणि इतर महत्त्वाच्या खटल्यांमुळे त्याला विलंब झाला. उदाहरणार्थ डिसेंबर महिन्यात न्यायालयीन सुट्ट्या असतात, मोठ्या सुट्ट्या असतात, त्यामुळे जानेवारी हा योग्य काळ आहे. आता महत्त्वाचा मुद्दा वर्तमान सरन्यायाधीश बी आर गवई यांच्याबाबतचा. जस्टिस गवई यांची नियुक्ती ही यावर्षी मे महिन्यात झाली, जेव्हा माजी सरन्यायाधीश संजीव खन्ना निवृत्त झाले. गवई हे महाराष्ट्रातील आहेत आणि त्यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी झाला होता. सुप्रीम कोर्टातील न्यायाधीश पासष्ट वर्षांपर्यंत पदावर राहतात, त्यामुळे गवई हे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होतील. म्हणजे पुढील सुनावणी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला असल्याने त्यावेळी गवई पदावर नसतील. त्यांच्या जागी नवीन सरन्यायाधीश येतील, जे न्यायमूर्ती ऋषिकेश रॉय असतील. रॉय हे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पदभार स्वीकारतील आणि ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत पदावर राहतील. या बदलाचा प्रकरणावर काय परिणाम होईल तर सुप्रीम कोर्टातील खंडपीठ हे सरन्यायाधीश ठरवतात.
गवई यांच्या काळात शिवसेना पक्ष व चिन्हाचे प्रकरण न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाकडे आहे. नवीन सरन्यायाधीश आल्यानंतर खंडपीठ बदलू देखील शकते किंवा तसेच राहू शकते. परंतु हे प्रकरण प्रगतीपथावर असल्याने कदाचित तेच खंडपीठ कायम राहील. तरीही सरन्यायाधीशांच्या बदलामुळे न्यायालयीन धोरणांवर परिणाम होऊ शकतो. शिवसेना फुटीमुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये ठाकरे गटाला मोठे नुकसान झाले, तर शिंदे गटाने भाजप सोबत युती केली. जर सुप्रीम कोर्टाने ठाकरेंच्या बाजूने निकाल दिला तर शिंदे गटाला पक्ष व नाव दोन्हीही गमवावे लागेल. या उलट शिंदे गटाच्या बाजूने निकाल आला तर तो ठाकरेंसाठी मोठा नुकसानच असेल. हा निकाल महाराष्ट्रातील पुढील विधानसभा निवडणुकांवर प्रभाव टाकेल असे राजकीय जाणकार म्हणतायत. काही तज्ज्ञांच्या मते हा विलंब लोकशाहीसाठी हानिकारक आहे, कारण पक्षफुटींमुळे राजकीय अस्थिरता येते. दुसरीकडे कोर्टाची सावध भूमिका न्यायपूर्ण निर्णयासाठी आवश्यक आहे. महाराष्ट्रात या प्रकरणामुळे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील वैर वाढले आहे. ठाकरे यांनी अनेकदा म्हटले आहे की खरी शिवसेना आमचीच आहे, तर शिंदे म्हणतात बहुमत आमच्याकडे आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दोन्ही गट आपापले युक्तिवाद मजबूत करतील. कदाचित नवीन पुरावे सादर होतील. दरम्यान महाराष्ट्रातील राजकारण चालू राहील. हे प्रकरण फक्त शिवसेनेचे नाही तर देशातील इतर पक्षांच्या फुटीशी संबंधित आहे, जसे एन सी पी मध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील विवाद. परंतु ज्याप्रमाणे शिवसेना ठाकरे गटातून या प्रकरणाच्या निकालाची चातकाप्रमाणे वाट पाहिली जाते, त्याप्रमाणे शरद पवार मात्र तसे करताना दिसत नाहीत. ही एक विशेष बाब आहे. सोबतच ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद या महत्त्वपूर्ण खटल्याच्या सुनावणीच्या अगदी तोंडावरच पुढील तीन महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. त्यालाच घेऊन अनेक आरोपही करण्यात आले की त्यांना या खटल्यापासून दूर करण्यासाठी त्यांची ही सनद रद्द करण्याचा डाव भाजपकडून आखण्यात आला. पुढील सुनावणीपर्यंत त्यांची रद्द झालेली ही सनद परत मिळणार का, की कालच्या प्रमाणे ते पुढच्या सुनावणीलाही हजर राहू शकणार नाहीत, हे पाहणं महत्त्वाचं आहे.